मला तुझं नाव सांग आणि तू प्राथमिक शिक्षण कुठं घेतलं आणि कशा पद्धतीने किंवा या परीक्षेविषयी तुला कुणी माहिती सांगितली आणि NDAकडे कसा वळालास?
माझं नाव संस्कार विष्णू मंडाळे. माझं शिक्षण 12वीपर्यंत झालेलं आहे. 12वी हे 2 वर्ष मी पुण्याला गेलो यशोतेज अकॅडमीत NDAची कोचिंग घ्यायला. दुसरी गोष्ट, NDAकडे मी का वळालो, तर आपल्या महाराष्ट्र राज्यात हे NDA ठिकाण आहे, परंतु महाराष्ट्र राज्यातलेच पोरं NDAत नाही आहेत. जवळपास 10 ते 20%च पोरं NDAत असतील महाराष्ट्र राज्यातले. पहिला मुद्दा हा. दुसरी गोष्ट, करिअर अपॉर्च्युनिटी आणि हा वेगळा मार्ग आहे. डॉक्टर इंजिनियरपेक्षा हा खूप वेगळा मार्ग आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जॉब सिक्युरिटी. ह्या फील्डमध्ये खूप जॉब सिक्युरिटी आहे. चौथं, there is pride, honour आणि रिस्पेक्टफुल लाईफ आहे आणि there is adventure. So अशा खूप साऱ्या गोष्टीमुळं मी ह्या फील्डकडे वळालो, NDA फील्डकडे. आणि ही परमनंट कमिशनसुद्धा आहे. सो त्यामुळेच 12वी झाल्या झाल्या ही परीक्षा देता येते, त्यामुळे ह्या फील्डकडे वळालो.
परीक्षेचे एकंदरीत स्वरूप काय असतं आणि कुठल्या वयामध्ये किंवा कितव्या इयत्तेमध्ये या परीक्षेची तयारी आपण करायला सुरुवात केली पाहिजे?
तर NDAची परीक्षा UPSC म्हणजे लोकसंघ सेवा आयोग ही कंडक्ट करते आणि ह्याचे 3 स्टेजेस राहतात. पहिली राहते रिटन एक्झामिनेशन, जी UPSC conduct करते. त्यानंतर राहतं SSB interview, services selection board, आणि त्यानंतर राहतं मेडिकल टेस्ट आणि त्यानंतर मेरिट लिस्ट लागते. तर UPSCच्या रिटर्न एक्झाममध्ये सर्व सिलेबस NCERTचाच येतो, 8वी ते 12वी ऑन ॲव्हरेज. आणि त्याच्यामध्ये मॅथमॅटिक्ससुद्धा येतं, ते पण सेम NCERT सिलेबसमधलंच. आणि रिटर्नची एक्झाम झाल्यानंतर दुसरा येतो SSB interview. तो SSB interview 5 दिवसाचा राहतो. पहिल्या दिवशी स्क्रीनिंग होती, त्याच्यामध्ये जे पण पोरं रिटर्न क्लिअर करतात, रिटर्न एक्झामिनेशनला जवळपास 8 ते 10 लाख विद्यार्थी बसतात पूर्ण भारतातून. आणि 8 ते 10 लाखामधनं 8,000 ते 8,500पर्यंत विद्यार्थी रिटर्न एक्झाम क्लिअर करतात. आता 8,500 रिटर्न क्लिअर केलेले विद्यार्थी भारतामध्ये जवळपास 10 SSB selection board आहेत. तर त्या 10 सिलेक्शन बोर्डमध्ये वेगळ्या वेगळ्या डेटनुसार त्यांना डिवाईड केलं जातं. आता प्रत्येक डेटला जवळपास 80 ते 100 विद्यार्थी येतात एका SSB सेंटरला. आणि त्या 80 ते 100 विद्यार्थ्यांमधनं पहिल्या दिवशी 70 किंवा 60 विद्यार्थी बाहेर पडतात आणि त्यातले 20 ते 25 विद्यार्थी सिलेक्ट होतात दुसऱ्या स्टेजसाठी. तर स्क्रीनिंगमध्ये आपल्याला एक पिक्चर दाखवला जातो 30 सेकंदासाठी आणि त्यात 4 मिनिटावर स्टोरी लिहायची असते आणि ती स्टोरी आपण नरेट करायची. 15 15चे ग्रुप पाडतात.
तर त्या 15 जणांच्या ग्रुपमध्ये आपल्याला ती स्टोरी डिस्कस करायची आणि त्यावर एक कंक्लुजन काढायचं आणि ते 3 असेसरला सांगायचं. तर त्या बेसिसवर आपल्या ऑफिसर लाईक क्वालिटीज, 15 ऑफिसर लाईक क्वालिटीज आहेत, तर त्या बेसिसवर आपल्याला सिलेक्ट केलं जातं. तर हे झालं पहिल्या दिवशी. तर 100पैकी 70 ते 80 विद्यार्थी बाहेर काढतात आणि राहिलेले 20 ते 25 विद्यार्थी पुढचे 4 दिवस त्यांची वेगळी टेस्टिंग होते. तर पुढचे 4 दिवसात काय होतं, तर दुसऱ्याच दिवशी सायकॉलॉजी टेस्ट होती. त्याच्यामध्ये आपली पूर्ण मेंटॅलिटी सगळी चेक होती आणि त्याच्यामध्ये पण सेम 11 पिक्चर दाखवले जातात, स्टोरीज लिहायच्या राहतात. त्यानंतर काही वर्ड्स देतात, 60 वर्ड्स देतात, त्यावर सेंटेन्स लिहायला लागतात. अशा अजून 2 टेस्ट होतात. तिसऱ्या दिवशी GTO taste होतो. त्याच्यामध्ये ग्रुप पाडतात 10 जणांचे किंवा 8 जणांचे. तर त्या ग्रुपमध्ये वेगळे वेगळे टास्क दिलेले राहतात, नॉर्मल टास्क असतात आणि त्या टास्कला कंप्लीट करायचं असतं. त्या ठिकाणी आपल्या लिडरशिप क्वालिटीज, आपलं ग्रुप बिहेवियर आणि आपला जो काही कॉमन सेन्स आहे, अशा छोट्या छोट्या गोष्टी चेक केल्या जातात की तुम्ही ऑफिसर बनण्याच्या लायक आहेत की नाही. त्यानंतर तिसऱ्या दिवशी राहतो इंटरव्ह्यू, पर्सनल इंटरव्ह्यू. त्याच्यामध्ये एक ऑफिसर राहतो आणि आपण नसतो, तर 1 to 1 interview राहतो. तो चालतो 45 ते 50 मिनिट. त्या इंटरव्ह्यूमध्ये पण सेम ऑफिसर लाईक क्वालिटीज check केले जातात, 15 ऑफिसर लाईक क्वालिटीज. आणि त्याच्यामध्ये पण सेम की आपण ऑफिसर बनण्याच्या लायक आहेत का नाही, आपल्यामध्ये बेसिक ह्युमन क्वालिटीज आहेत की नाहीत, कॉमन सेन्स आहे का नाही, प्रेशरमध्ये एकदम स्ट्रेसफुल सिच्युएशनमध्ये आपण कोणचे डिसिजन कसे घेतो, ह्या क्वालिटीज चेक केल्या जातात. एकदम स्ट्रेसफुल सिच्युएशनमध्ये जर ऑफिसर बनत आहेत तर एका डिसिजनवर जवानांचं जगणं आणि मरणं हे डिसाईड होणार आहे. तर त्या प्रेशर सिच्युएशनमध्ये आपण कसं डिसाईड करतो आणि कसे रिस्पॉन्स देतो, ह्या सगळ्या क्वालिटीज चेक केल्या जातात ह्या 4 दिवसात. आणि पाचव्या दिवशी कॉन्फरन्स होते. सगळे तिन्ही असेसर्स एका ठिकाणी येतात, आपल्यावर डिस्कशन होतं की ह्या कॅन्डिडेटला सिलेक्ट करायचे की नाही आणि त्यानुसार आपण सिलेक्ट होतो. तर ही झाली SSBची 5 दिवसाची प्रोसेस. आणि ह्या SSBला असं म्हणतात की India's most difficult interview. So हे 5 दिवसाच कोर्सचं हाच वैशिष्ट्य आहे. आणि त्यानंतर होतो मेडिकल. त्यामध्ये आपण काही करू शकत नाही की मेडिकल टोटल डिपेंड आहे की आपली बॉडी स्ट्रक्चर कशी आहे. त्याच्यामध्ये फिजिकल काहीही नाही आहे. हा खूप मिसकन्सेप्शन आहे की आर्मीमध्ये ऑफिसर बनायचं आहे तर आपल्याला 1600 मीटर पळावं लागतं, 20 पुलअप, 10 पुशअप्स असे मारायला लागतात. हे बिलकुल नाही आहे. मेडिकल टेस्ट होती ज्याच्यामध्ये आपलं ब्लड, बाकी गोष्टी, हाईट, वेट अशा छोट्या छोट्या गोष्टी चेक केल्या जातात. त्यानंतर लागते मेरिट लिस्ट आणि मेरिट लिस्ट नंतर येते जॉईनिंग.
ओके, आता जी रिटर्न परीक्षा आहे त्याच्यामध्ये नेमकं स्वरूप कसं असतं रिटर्न परीक्षेचं, कुठल्या विषयावरती असा भर दिला जातो, जसं की मॅथमॅटिक्स असेल किंवा सायन्स असेल किंवा इतर काय अशा गोष्टी आहेत ज्याच्यावरती भर दिला जातो या परीक्षेमध्ये?
आता रिटर्न एक्झाममध्ये 2 पेपर राहतात. पहिला राहतो मॅथमॅटिक्सचा पेपर आणि दुसरा राहतो जनरल ॲबिलिटी टेस्टचा पेपर. मॅथमॅटिक्सचा पेपर राहतो 300 मार्कासाठी, 120 क्वेश्चन्स असतात आणि टाईम असतो 150 मिनिट.
आणि ह्या 150 मिनिटमध्ये आपल्याला जेवढे जास्तीत जास्त क्वेश्चन सोडवता येतील ॲक्युरेसीने, तेवढे आपण सोडवायला पाहिजे. ह्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंगसुद्धा असते आणि प्रत्येक मॅथच्या क्वेश्चनला 2.5 पॉझिटिव्ह मार्क असतो आणि -0.833 negative marking system असते. हे टोटली 30 चॅप्टर्सचं क्वेश्चन पेपर असतो, ज्याच्यामध्ये आठवी ते 12वीमध्ये जेवढे काही आपल्याला चॅप्टर शिकवले असतील तेवढे 30 चॅप्टर्स येतात. ह्याच्यामध्ये कॅल्क्युलस हा खूप इम्पॉर्टंट पोर्शन आहे. कॅल्क्युलस झालं, ट्रिग्नोमेट्री झालं आणि सेट रिलेशन फंक्शन झाले, हे मेजर चंक आहेत जे आपण टार्गेट करायला पाहिजे मॅथमॅटिक्स सेक्शनमध्ये. आणि मॅथ्स खूप इम्पॉर्टंट आहे, कारण हा स्कोरिंगसुद्धा आहे आणि मॅथ्स जर आपण फोकस केलं तर आपल्याला SSBमध्ये फायदा होतो. का? कारण मॅथ्समुळं आपली लॉजिकल रिझनिंग फार वाढते आणि ऑफिसर्सला logical reasoning, reasoning ability, effective intelligence हे जे फॅक्टर्स आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहेत सिलेक्शनसाठी. सो मॅथ्सकडे जास्त भर दिलं पाहिजे. दुसरा पेपर राहतो जनरल ॲबिलिटी टेस्टचा. त्याच्यामध्ये तो राहतो 600 मार्काचा. त्याची मार्किंग स्कीम अशी आहे, 4 मार्क एका क्वेश्चनच्या मागे आणि -1.33 निगेटिव्ह राहतो जर आपण ते चुकीचं केलं तर. इंग्लिश वेगळा राहतो आणि बाकी जनरल नॉलेज वेगळं राहतं. इंग्लिश राहतं 200 मार्कासाठी आणि बाकीचे जनरल नॉलेजचं राहतं 400 मार्कासाठी. इंग्लिश टोटली डिपेंड आहे आपले वोकॅबलरीवर, आपलं दैनंदिन आपण जे कन्व्हर्सेशन करतो त्याच्यावर. सो इंग्लिशसाठी मी एकच सांगेल की maximum you try to read the magazines, editorial page of the English newspapers and try speaking in English with your friends. आणि सेकंड पार्ट राहतो जनरल ॲबिलिटी टेस्टचा. तो पार्ट कम्पॅरेटिव्हली खूप इझी राहतो. आणि सायन्स सेक्टर झालं, लाईक फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी खूप इझी राहतं आठवी ते 10वी NCERT basic. But history, geography, polity, economics हे टफ लेवलचं राहतं. सो त्याचं प्रिपरेशन तुम्ही NCERT syllabus 10वी ते 12वी ह्याच्यानुसार करू शकतात.
तर मुळात अनेक लाखो विद्यार्थी या परीक्षेला बसतात. टफ परीक्षा आहे. अपयश आलं काही कधी याच्या अगोदर तुला?
हो, आता मी तीन प्रत्येक विद्यार्थ्याला NDAचे क्रायटेरिया आहे 16.5 ते 19.5 ह्या वयादरम्यानच तुम्ही अकॅडमी जॉईन करायला पाहिजे. तर माझ्याकडे तसे बघायला गेलं तर 4 अटेम्प्ट होते. तर पहिल्या 2 अटेम्प्टमध्ये मी रिटर्न एक्झाम तर आरामात पास करत होतो, कारण मला तेवढा कॉन्फिडन्स होता माझ्या तयारीवर. बट SSBचा जो पार्ट असतो तो थोडाफार कम्युनिकेशनमध्ये मला डिफिकल्ट जायचा. मी जसं सांगितलं की माझं इंग्लिश कम्युनिकेशन खूप वीक होतं, कारण मी रुरल बॅकग्राऊंडमधून येत होतो आणि इथं इंग्लिशकडं भर खूप कमी आहे. सो त्यामुळं माझं मुळातच इंग्लिश कम्युनिकेशन खूप वीक होतं आणि मला इम्प्रूव्ह करायला तेवढा खूप टाईम जायचा. आणि पुण्याच्या एन्व्हायरमेंटमध्ये पुण्याचे जे माझे मित्र होते त्यांचं इंग्लिश कम्युनिकेशन खूप सुंदर होतं, फार त्यांचं बेस्ट होतं. सो त्यांच्यासोबत कोप करायला मला टाईम लागला. सो त्यामुळं मी पहिले दोन्ही अटेम्प्ट स्क्रीन आउट झालेलो, म्हणजे पहिल्याच दिवशी SSBच्या बाहेर पडलेलो. बट तेच आहे, आपल्याला मागच्या काही मिस्टेक्स आहेत तेच परत रिपीट करायच्या नाही आहेत आणि त्याच मिस्टेक्सवर आपल्याला वर्क करायचं आहे. मित्रांची हेल्प घेतली, स्वतःचं ॲनालिसिस केलं. आता मी स्क्रीनिंगला जसं सांगितलं की 1 मिनिटाचं नरेशन द्यायला लागतं. सो मी काय करायचो, प्रत्येक दिवशी एक स्टोरी 3-3 वेळास रिपीट करायचो आणि कॅमेरासमोर ठेवून ते रेकॉर्ड करायचो आणि ती रेकॉर्डिंग मी 10 वेळेस ऐकायचो आणि 10 वेळेस ऐकून काय चुकतंय, कुठले वोकॅबलरी चुकते ते मी 10 वेळेस ऐकायचो. त्याच्यानं पुढच्या दिवशी मला तेच इम्प्रूव्ह करता यायचं. आणि साईड बाय साईड माझं इंग्लिश कम्युनिकेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी मी रिडिंग करायचो. सो रिडिंग केल्याने मला अजून फायदा व्हायचा, वोकॅबलरी वाढायची आणि इंग्लिशमध्ये एक्सपोजर अजून भेटायचं.
हा तुझा तिसरा अटेम्प्ट होता.
हो, तिसरा.
यावेळेस सक्सेस होणार असा विश्वास होता?
विश्वास म्हणजे मला पहिल्या आयटमपासूनच होता की मी एकदा स्क्रीनिंग झालो की ते ऑफिसरला क्वालिटीज मला माहीत होते की माझ्यात आहेत. सो तिसऱ्या आयटममध्ये मला 100% कॉन्फिडन्स होता, बट एक फिअर फॅक्टर होता आणि तो असायलाच पाहिजे. का असायला पाहिजे की आपल्याला माहिती ओव्हर कॉन्फिडन्स असतो, बट तो कॉन्फिडन्सचा ओव्हर कॉन्फिडन्स झाला नाही पाहिजे. ह्या मुळं मला फिअर फॅक्टर होता आणि तो असायलाच पाहिजे. मी कॉन्फिडंट होतो बट ओव्हर कॉन्फिडन्स नव्हता.
NDAकडे वळावं यासाठी म्हणजे घरातनं तुला मार्गदर्शन करण्यात आलं की ही फील्ड तू स्वतः चूज केलंस?
सर्वप्रथम NDA काय आहे हे आमच्या घरात म्हणजे कोणत्या फॅमिली मेंबर कोणालाच माहीत नाही आणि आमच्या घरातही असं काही माहीत नव्हतं की NDA काय आहे. मुळात मीच माहिती काढली. पप्पांना आर्मीत जायचं होतं, बट त्यांना असं भरती म्हणून, त्यांना पण माहीत नव्हतं NDA काय, त्यांना असं भरती म्हणून जायचं होतं. सो मीच बघितलं की यूट्यूबवर बघितलं, गुगलवर सर्च केलं आणि एकदा पेपरला पण न्यूज आलेली की NDAची बॅच पासआउट झालेली आहे आणि त्या पासआउटचा फोटो होता आणि त्याच्यावर असे 3 सुखोई एअरक्राफ्ट असे वरून चाललेले. तर एका ग्रॅज्युएशनच्या ह्याच्यासाठी फेलिसिटेशनसाठी 3 सुखोई कसं काय उडत आहेत. सर मी त्याची अजून माहिती काढली, बघितलं NDA काय आहे, कसं आहे. तर मला तेव्हा कळालं की NDAमध्ये ॲज अ ऑफिसरमधून पण आपण जाऊ शकतो आर्मीमध्ये किंवा एअरफोर्समध्ये, फायटर एअरक्राफ्ट आपण उडवू शकतो. सो तिथून अजून मला म्हणजे स्फूर्ती येत गेली. आणि लॉकडाऊनचा काळ होता तेव्हा, आठवीत असताना, आठवी नववीत असताना. सो तेव्हा काही असं खूप टाईमच टाईम होता. सकाळी मी आणि पप्पा असं रोज पळायला जायचो, तिथं पोलीस भरतीचे यायचे, तिथं म्हणजे त्यांच्यासोबत पळायचो. तर अजून मला जोश यायचा की आपण ह्या फील्डकडे वळायला पाहिजे. तर मी अजून NDAची माहिती काढत गेलो आणि त्या फील्डकडं माझा झुकाव अजून वाढत गेला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुयश गुरुकुलमध्ये सुद्धा NCC होती. आणि गोष्ट अशी की नववीत असताना रिपब्लिक डे ला आम्हाला हे असायची, परेड असायची. सो त्या रिपब्लिक डेच्या परेडला माझं सिलेक्शन झालं नव्हतं. सो ते एक मनात होतं की मी इथं नाही तर कुठं ना कुठं परेड करणारच. आणि ते एक मोटिवेशन होतं की मला ह्या फील्डमध्ये जायचंच आहे.
निकाल लागल्याच्या दिवशी घरात कसा आनंद होता आणि कळंबकरांनी मोठा सत्कार देखील तुझा केला होता. काय फील होत होता आतमध्ये, मनामध्ये?
निकाल जेव्हा लागला तेव्हा मी गुवाहाटीलाच होतो, कारण 5 दिवसाची प्रोसेस आणि 5व्या दिवशी लगेच ते सांगून देतात झाल्या झाल्याच की तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, तुमचं मेडिकलसाठी पुढे ह्या ह्या ठिकाणी जायचं. सो मी घरी कॉल करून सांगितला, सर सगळेच आनंदी होते आणि गणपती बाप्पाचीच कृपा आणि त्यामुळं घरात पूर्ण सगळीकडेच वातावरण होता, आनंदाचं वातावरण होता. घरात तर होताच होता आणि माझ्यासोबत आता मी तिसऱ्या अटेम्प्टला झालो, माझ्यासोबतचे खूप मित्र आहेत. आता आम्ही आमचा 10 जणांचा ग्रुप होता, तर 10 पैकी 7 जण NDAमध्ये आहेत आणि मी 8वा आहे NDAमध्ये जाणार. अजून 2 पोरं पुढच्या अटेम्प्टला येणार. तर NDAमध्ये सुद्धा एकदम आनंदाचं वातावरण होता. नेमकं मी रिकमेंड झालो होतो फ्रायडेला आणि संडेला त्यांना फोन असतो NDAवाल्यांना, तर त्यांचा फोन आला मला की कॉंग्रॅच्युलेशन म्हणून. आणि त्यांच्या म्हणजे NDAमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण होता, माझ्या मित्रांमध्ये सुद्धा की आपला अजून एक बडी आत येतोय. हे एक वेगळं कल्चर राहतं NDAमध्ये सुद्धा. आणि सो घरीसुद्धा असं खूप पॉझिटिव्ह वातावरण होतं की घरचा पहिला पूर्ण ब्लड लाईनमध्ये पहिला कोणतरी लेफ्टनंट बनतोय, फ्लाइंग ऑफिसर बनतोय. घरात म्हणजे असं पूर्ण खानदानमध्ये असं कोण बनलेलं नाही किंवा आर्मीचंही कोण नाही, पूर्ण फॅमिलीमध्ये लांब लांबपर्यंत असं कोणच आर्मीमध्ये नाही आहे. ऑफिसरची जर लांबचीच गोष्ट आहे, आर्मीमध्ये सुद्धा कोण नाही असं भरती म्हणून. सो त्यामुळं खूपच आनंदाचं वातावरण होतं घरी.
आता आपल्या परिसरातल्या अनेक विद्यार्थ्यांना याविषयी, या फील्डविषयी माहीत नाही. थोडक्यात काय सांगशील, कुठल्या टप्प्यावरती तयारी सुरू केली पाहिजे आणि मनामध्ये एक जी न्यूनगंडाची भावना असते ती कशी दूर केली पाहिजे?
तुम्ही एक खूप महत्त्वाचा मुद्दा काढला की न्यूनगंड. गावाकडचे जे विद्यार्थी असतात त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स वगैरे ठीक आहे, बट न्यूनगंड हा खूप असतो. सो आपलं कसं आहे, इंग्लिश कम्युनिकेशन वीक आहे, त्याच्यामुळंच आपण मागे पडतो. कारण आपण पुण्या सेक्टर, पुण्या मुंबई ह्या साईडला गेलो तर तिथल्या पोरांचं कम्युनिकेशन आणि आपलं कम्युनिकेशन खूप जमीन आसमानचा फरक पडतो. आणि हीच एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला इम्प्रूव्ह करायला पाहिजे. कम्युनिकेशन जर इम्प्रूव्ह झालं, चांगलं communication, confidence, communication is confidence improve होतो. आणि हेच पाहिजे ऑफिसर बनण्यासाठी. ह्याच छोट्या छोट्या गोष्टी, power of expression, confidence, speed of decision. So ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे ऑफिसर बनण्यासाठी खूप इम्पॉर्टंट आणि मायने ठरतात. तर मी आपल्या कळंबकरांना किंवा धाराशिव जिल्ह्याचे जे पण विद्यार्थी आहेत ज्यांना डिफेन्समध्ये ॲस्पिरंट आहेत, ज्यांना डिफेन्स फोर्सेसमध्ये असं ऑफिसर बनायचं आहे, तर त्यांनी 8वीपासून तयारी चालू केली पाहिजे. त्यांनी कम्युनिकेशन इम्प्रूव्ह केलं पाहिजे. मी कम्युनिकेशनवर एवढं भर का देतोय, कारण हेच खूप इम्पॉर्टंट आहे. वॉर चालू आहे, तुम्हाला काय माहिती पुरवायची आहे, तुम्ही काय सांगू शकत नाहीत तर मग होणार कसं, म्हणजे पुढचं डिसिजन कसे बनणार. सो त्यामुळे कम्युनिकेशन इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला काही कमांडिंग ऑफिसरला सांगायचं आहे की ही सिच्युएशन आहे, तर तुम्ही सांगणार कसं, तुम्हाला जर कम्युनिकेटच करता येत नाही. So that's why communication is most important part. Second thing म्हणजे स्पोर्ट्स खेळायला पाहिजेत, हॉबीज, इंटरेस्ट डेव्हलप करायला पाहिजेत, लिडरशिप ट्रेट्स इम्प्रूव्ह करायला पाहिजेत. तिसरी गोष्ट, डिफेन्समध्ये चालल्यात मग तुमच्यात धाडस, करेज हे खूप इम्पॉर्टंट आहे.
जर धाडसी नसताल तर मग defence is not for you. You may have other career options. There are various career options, doctor, engineer field. So courage is the most important thing in the defence forces. So courage कुठून येतं? तर ते एक्सपिरियन्स. एक्सपिरियन्स कुठून भेटणार? स्पोर्ट्स खेळणार. जर तुम्ही चांगले स्पोर्ट्स खेळले, चांगलं पार्टिसिपेट केलं, हॉबीजमध्ये चांगलं इंटरेस्ट देऊन पार्टिसिपेट केलं, ट्रेकिंगला जा, ड्रॉइंग करा, असे जे ॲड्रेनलिन भेटणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या करा. रनिंगला जावा, 10 किलोमीटर पळा. सो अशा ज्या गोष्टी आहेत ज्याच्याने तुमच्या अंगात धाडसी वृत्ती येईल, अशा गोष्टी करा. सो त्यानुसार तुम्ही स्वतःमध्ये लिडरशिप क्वालिटीज डेव्हलप करता. आणि अजून एक गोष्ट, लीडरमध्ये फक्त 10 जणांना लीड करायचं म्हणजे स्वतःचं इंडिव्हिज्युअली तो बेटर आहे, बट 10 जणांत त्याचं वातावरण कसं आहे, म्हणजे त्याचं वागणूक कशी आहे, तुम्ही समोरच्याला कसं वागणूक देता, हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. लीडरमध्ये फक्त इफेक्टिव्ह इंटेलिजन्स असून फायदा नाही. तुम्ही समोरच्याला बोलता कसं, त्याला ॲज अ जंटलमन ट्रीट करता की नाही. सो ह्यासुद्धा मॉरल व्हॅल्यूज असणं गरजेचं आहे इंडियन आर्म फोर्सेसच्या कोणत्याही ऑफिसरमध्ये.